रोजच्या जेवणामधली चव दुप्पट करण्यासाठी आपण एक नवीन रेसिपी आणली आहे. म्हणजेच काय, हॉटेलसारखा दाल तडका. अगदी कमी वेळामध्ये होणारा, झटपट होणारा आणि घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच आपण हीच रेसिपी आज बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, अर्धी छोटी वाटी तूर डाळ आणि अर्धी छोटी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. आवडीनुसार तुम्ही एक डाळसुद्धा वापरू शकता. तर इथं मिक्स डाळी घेतल्या आहे, म्हणजे दोन डाळी. डाळीला पॉलिश केलेली असती, पावडर लावलेली असते ना, त्यामुळं डाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. डाळी धुवून घेतल्या की डाळीच्या दुप्पट पाणी कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्या पाण्यामध्ये धुवून घेतलेली डाळ चमच्याच्या साहाय्याने घालून घेतलेली आहे. त्यानंतर बघू शकता त्याच्यामध्येच 2 ते 4 हिरव्या मिरच्या, छोटा अद्रकचा तुकडा, चवीनुसार मीठ, 1 छोटा चमचा हळद पावडर हे सर्व घालून घ्यायचं आहे. परत चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून हा फेस आपण काढून टाकायचा आहे. जो वर आलेला फेस आहे ना तो काढून टाकायचा. त्याच्यानंतर कुकरमध्येच डाळीमध्ये आपण एक तमालपत्र, एक कांदा चिरलेला, एक टोमॅटो चिरलेला, त्यानंतर बघू शकता एक छोटा चमचा धना पावडर, एक छोटा चमचा जिरा पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला हे सर्व घालून घ्यायचं आहे आणि परत चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊया. आपली 2 ते 3 शिट्ट्यामध्ये ही डाळ पूर्णपणे मऊ शिजते. तर बघू शकता अशा प्रकारे आपली डाळ अगदी मऊदार शिजून झालेली आहे. आता थोड्याशा गिठोड्या असतील तर मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तडका देण्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. तर बघा तेलामध्ये तेल तापलं की याच्यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. त्यानंतर एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा मोहरी तडतडली की याच्यामध्ये बेडगी मिरची किंवा तडका मिरची जी भेटते ना ती घालून घ्यायची आहे 2 सुकी मिरची. तर त्यानंतर बघू शकता एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट कलरसाठी, जे एकदम खूपच छान कलर येतो तडक्यासाठी डाळीला. तर अशा प्रकारे बघा ते घालून घेतलं की शिजलेली डाळ याच्यामध्ये आपण घालून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे चवीनुसार थोडंसं मीठ घालून पूर्णपणे 5 मिनटं आपण उकळी काढून घेऊया. तर 5 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही अगदी परफेक्टमध्ये आपले हॉटेलसारखा दाल तडका तयार झालेला आहे.
तर बघा किती कमी वेळामध्ये आपला हा दाल तडका हॉटेलसारखा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर सजावटीसाठी थोडीशी आपण त्याच्यावरती कोथिंबीर घालूया, खूप छान दिसते. तर अशी ही दाल तडका रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा.